श्री गणेशोत्सव प्रोत्साहन समितीची दमय्या स्वामी मठात बैठक संपन्न. राजेश भुतडा यांची अध्यक्षपदी बिनविरोध निवड. देऊळगाव राजा येथे दिनांक बारा सप्टेंबर रोजी संध्याकाळी सात वाजता दमय्या स्वामी मठ येथे सन दोन हजार तेवीसचे गणेशोत्सव प्रोत्साहन समितीचे अध्यक्ष गणेश सवडे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. या बैठकीत विविध ठरावांना मंजुरात देण्यात आली. श्री गणेशोत्सव प्रोत्साहन समिती सन दोन हजार चोवीस या वर्षाची नूतन कार्यकारिणी सर्वानुमते गठीत करण्यात आली. या बैठकीत सन दोन हजार चोवीस या वर्षासाठी अध्यक्षपदी राजेश भुतडा, कार्याध्यक्षपदी राजेश इंगळे, उपाध्यक्षपदी प्रभाकर खांडेबराड व कासिफ कोटकर, कोषाध्यक्षपदी सूरज गुप्ता, सचिवपदी सुषमा राऊत व संघटकपदी ॲडव्होकेट घनश्याम पाला, वसंतप्पा खुळे, विनोद जयस्वाल, गोविंदराव झोरे, सन्मती जैन आणि गणेश मंडळ संपर्क प्रमुखपदी संचित धन्नावत यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. या बैठकीमध्ये प्रोत्साहन समितीचे सदस्य कैलास धन्नावत, गजानन तिडके, शिवाजी वाहाक, विनायकराव कुलकर्णी, मंगेश तिडके, डॉक्टर शंकर तलबे, संजय तिडके, प्रकाश खांडेबराड, रमेश नरोडे, गोपाळ व्यास, पवन बुराटे, ब्रिजमोहन मल्लावत, आदर्श गुप्ता, संतोष राजे, धर्मराज हनुमंते, नंदलाल शर्मा, अशरफ पटेल, सुजित गुंडे, ॲडव्होकेट रामेश्वर रामाने, अनिकेत भाग्यवंत आदी सदस्य बैठकीत उपस्थित होते. नवनिर्वाचित अध्यक्ष राजेश भुतडा व नूतन कार्यकारिणीचे या बैठकीमध्ये सत्कार करण्यात आला. सन दोन हजार तेवीसचे अध्यक्ष गणेश सवडे यांनी सन दोन हजार चोवीसचे नवीन अध्यक्ष राजेश भुतडा यांना पदभार दिला. सर्वांनी नवनिर्वाचित कार्यकारिणीचे स्वागत पुष्पहारांनी केले. उपस्थित सर्व मान्यवरांचा आभार कोषाध्यक्ष सूरज गुप्ता यांनी व्यक्त केले.